पोल्ट्री शेडमध्ये कोंबड्यांची शिकार करण्यासाठी गेलेला बिबट्या स्वतः जाळीमध्ये अडकून पडल्याची घटना तालुक्यातील घोरवड येथे मंगळवारी दिनांक 28 रोजी पहाटे घडली. कोंबड्यांना खाद्य टाकण्यासाठी गेलेल्या मजुरांच्या ही बाब निदर्शनास आल्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी मंगळवारी दुपारी 2 वाजता घटनास्थळी येत ट्रॅक्युलायझर गनच्या सहाय्यानं हा बिबट्या बेशुद्ध करत त्याला ताब्यात घेतले. शिवडे घोरवड येथील डोंगराला लागून पंकज वीर यांची पोल्ट्री शेड आहे. या शेडमध्ये असलेल्या कोंबड्यांची शिकार करण्यासाठी मंगळवारी पहाटे बिबट्या डोंगराच्या बाजूने जाळी तोडून आत शिरण्याचा प्रयत्न करत असताना त्याचा प्रयत्न फसला आणि तो त्या जाळीत अडकला. पाठीमागून डोंगर, पुढे जाळी, यामुळे तो मधोमध अडकल्याने त्याला पुढे मागे होता आलं नाही. सकाळी शेडमध्ये कोंबड्यांना खाद्य टाकण्यासाठी मजूर गेले असता बिबट्या पोल्ट्री शेडच्या जाळीत अडकल्याचं त्यांच्या निदर्शनाला आलं. त्यानंतर वनविभागाच्या या संदर्भात माहिती देण्यात आली. सहाय्यक वनसंरक्षक कल्पना वाघेरे, वनपरिक्षेत्र अधिकारी हर्षल पारेकर, वनपाल संतोष हिंडे, तानाजी भुजबळ, प्रितेश सरोदे, शीतल तांबे, चंद्रमणी तांबे, आकाश रुपवते, सचिन आहेर, निखिल वैद्य, रोहित लोणारे यांनी सकाळी 9 वाजता घटनास्थळी धाव घेतली. पाठीमागे डोंगर, पुढच्या बाजूने पोल्ट्रीची जाळी असल्यामुळे रेस्क्यू करण्यात वनविभागाला अडचणी येत होत्या. वनपाल सरोदे यांनी ट्रॅक्युलायझरच्या गनच्या सहाय्याने बिबट्याला भुलीचं इंजेक्शन दिल्यानंतर हा बिबट्या ताब्यात घेण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.